आजच्या स्वर्गीय प्रवासामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण चाललोय काजवे बघायला. माझ्या वडिलांचा वाढदिवस आणि आमचे एकदम जवळचे मित्र मल्हारराव यांची ॲनिव्हर्सरी देखील होती, त्यामुळे आम्ही चाललोय काजवे बघायला. आजच्या स्वर्गीय प्रवासामध्ये आज आपण असंख्य असे काजवे बघतोय. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, माझे जीवाभावाचे सगळे मित्रमैत्रिणी, माझी फॅमिली सगळी. आज आपण चाललोय राजमाचीला, खास ते पण काजवे बघण्यासाठी. आता आपण निघतोय लगेच, या आपण भेटूयात राजमाचीमध्ये.
Feels like I've had too much of drama, but I'm not ready to give in.
तर मित्रांनो, इथं निगडीपाशी आम्ही थांबलोय, पुन्हा गेटपाशी.
सगळ्यात पुढं पुण्याच्या टेबल पुढं आपल्या तीन गाड्या थांबल्यात. बरं ऐक ना मोबाईल.
आमचे परममित्र प्रमित सोनवणे यांनी केक विसरलाय, त्याच्यामुळे यांची गाडी माग आहे नाही का. तर बघू शकता आपल्या चार गाड्या आहेत इथं, वॅगनर, पंच, परत वॅगनर, नंतर खाली मागं हुंडाईची वेन्यू.
हा, ठीक आहे, ठीक आहे, ये सर, थांबलोय आपण. अरे हे काय स्वरूप पण थांबलाय पाठीमागं.
प्रमित सर आता ते अजून आपले ते आले की निघूया आपण मित्रांनो. आलेत आमचे प्रमित sir.
Feels like I've had too much of drama, but I'm not ready to give in.
तर आता रात्रीचे 10:30 झालेत. आपण थंडा मामला लोणार रोडला एक हॉटेल आहे, आपण त्या ठिकाणी आता आलो आपण थंडा मामलाला. तसं लेटच झालं आज विचार केलं तर. आता आपण इथं आपला मल्हार रोकड्यांचा केक कापून आपण पुढे चाललोय माझ्या वडिलांचा केक कापायला, ते पण कुठं राजमाची काजवांच्या भोवती आज आपण तिकडे केक कापतोय. आजची पार्टी ही माझ्या वडिलांचा बर्थडे असल्यामुळे आपण पार्टी इथे देतोय.
हा
लढे सिपाही नाम सरदार का असं आजचं होतंय.
सरदार का
<laughs>
ते कुठं कसं लावायचं ते तुम्ही बघून घ्या.
आणि इथं जमलेला माझ्या मित्रमैत्रिणींनो आणि माने साहेब, आज खूप छान, खूप चांगला दिवस आहे आणि क्षण पण खूप चांगला आहे. हे आमचं म्हणजे सर्व फॅमिलीच आहे सर्व. यांना आज आम्ही जेवायला आणलेलं आहे. प्रमित सोनवणे यांचे वडील म्हणजे आमचे वडीलच आहेत ते.
ऍक्च्युली लेट झालंय, सगळेजण तुफान पोटर पडलेत,
हा, ऍक्च्युली लेट झाले आणि संध्या नावाच्या मुलीला एवढी प्रचंड भूक लागलेली आहे ना, तिला कंट्रोल होत नाही.
कंट्रोल होत नाही तिला भूक.
आणि आमच्या सासूबाई स्पेशली पुण्यात आल्यात.
हा पुण्यात आल्यात.
पुण्यात आलेत. <laughs> सुमित कुठे?
तुम्ही कुठे?
नवीन नवरी बाई पण आलेले आहेत.
इंट्रोडक्शन घे ना.
हा दरवेळेस उशीर करणाऱ्या
दरवेळेस उशीर करणारे आहे मॅडम. आणि मुद्दामून उमेश रावने आज गाडी टाकली आमच्या कार्यक्रमात.
सर्व्हिसिंगला.
आजच्या कार्यक्रमामध्ये कसा खो घालायचा हे उमेश सरांना चांगलं माहिती.
ते यांच्याकडनं शिकावा.
त्यांनी मुद्दामून आज जाणून बुजून त्यांनी गाडी टाकली सर्व्हिसिंगला. का आता आजचा प्लॅन थोडं कॅन्सल व्हावा, थोडंसं डिले व्हावा म्हणून त्यांनी गाडी टाकली सर्व्हिसिंगला. आणि आमचे दुसरे परम मित्र स्वरूप कुलकर्णी ते तर खाली आलेच नाहीत आज.
ते इंजर्ड झालेत आता,
कुठे
ते कुठे जरा बघा स्वरूप.
T20 world cup मधनं बाहेर झालेत ते.
गोलू? हा गोलू
आणि असे हा दुसरा गोलू कुठे गेला?
विश्वम.
खूप अवघड असं नाव ठेवलं यांच्या आई वडिलांनी. तर आम्हाला आहे ना,
विश्वाचा मम येतो विश्वम.
हात दुखला माझा.
हे आमच्या बँकेचे मॅनेजर, सारस्वत बँकेचे मॅनेजर.
ते दोन घ्यायचं असेल तर घ्या.
Feels like I've had too much of drama, but I'm not ready to give in.
या मॅडमची आज अॅनिव्हर्सरी आहे. तुम्हाला या मॅडम, प्रिया मॅडम, आज खास करून सुट्टी घेतली त्यांनी US मधनं. हा, ही त्यांची मुलगी आहे नटखट <laughs> प्रांजल.
Feels like I've had too much of drama, but I'm not ready to give.
अतिशय वैताग आला होता. एक तासानंतर आम्ही 10:30ला आलो होतो, आता 11:30 वाजलेत. एका तासानंतर आम्हाला टेबल भेटलाय. सक्सेसफुल आमचं काम झालंय. आमचे हे बघू शकता ज्यांची पार्टी आहे, आमच्या वडिलांची पार्टी आहे, पण हे हात जोडते, तुम्ही जरा लक्ष द्या इकडे जरा.
आमचे परमपूज्य पिताजी आहेत, ते आज आम्हाला जेवण देतात जेवायला.
अन्नदान,
अन्नदान अन्नदान करताय.
अन्नदान, अन्नदाता सुखदेव सोनवणे साहेब.
अन्नदाता. ते पण हॉटेलमध्ये भाऊ. काय रे गोलू आमचा. मित्रांनो 1:15 टाइम झालेला आहे, तर अजून टेबल भेटलाय पण बघू शकता अजून काय ऑर्डर आलेली नाहीये.
आता आम्ही एक तास झालं येऊन बसलोय, पण आता यांनी आम्हाला दिलंय गाजर.
गाजर.
फक्त म्हणजे गाजर खावा आणि खुश व्हा.
हा, ते मागच्या ससा भेटला होता ना तुम्हाला, <laughs> गाजर दिले का हो सर?
हा, सस्ता भेटलं पण आम्हाला गाजर दिलं.
आज आमच्या काकाश्रीचा वाढदिवस आहे 1 जून म्हणजे, आणि संध्याला खूप भूक लागलेली आहे.
हा <laughs> प्रेम मध्ये काय रे.
Feels like I've had too much of drama, but I'm not ready to give in.
मित्रांनो बघू शकता 12 वाजलेत. 12 वाजता आमचं जेवण झालं, अख्खं हॉटेल बंद झालंय, तरी आम्हाला खूप लेट झालंय मित्रांनो. तर आमचे सर सांगतील.
आता मस्तपैकी आमचं जेवण झालं होतं, 5200 आमचं बिल झालं. ही आमची बहीण, यांनी सुमडीत एक बाटली उडवली, तर दोन बाटल्या उडवल्या, दोन एक नाही दोन बाटल्या उडवल्या, स्प्राईटच्या बाटल्या. तुम्ही हिला बघू शकता, चेहरा भोळा भोळा आणि नखरे 16 अशी करते हिची.
तर दंडात कारवाई केली जावी.
थंड मध्ये कारवाई केली जावी ही नम्र विनंती आहे.
तर आता केक कटिंगचा कार्यक्रम करून घेऊ.
झाले कारण जेवण पोटभर झालं नाही आमचं म्हणून.
मोरे बोला ना.
तर केक कटिंगचा कार्यक्रम करून घेऊया मित्रांनो. आणि आता लोणावळ्याला जाण्याचा प्लॅन ठरलेला आहे मित्रांनो, लोणावळा राजमाचीला काजवे बघण्यासाठी.
इकडे चाललोय आम्ही काजू बघायला.
ही आमची लाडकी लावण्या खास कोथरूडवरनं आलेली आहे काजवे बघायला.
उद्या तू उद्या
तुम्हाला काय बोलायचे दोन शब्द?
आज निघायला खूप उशीर झाला, पण खूप छान झालं.
पार्टी चांगली झाली.
खूप छान झाले.
मामी नाही, मामी बोला दोन शब्द.
मामींना दोन शब्द.
छान छान पार्टी खूप छान, जेवण खूप छान होतं.
छान झाली. हा वहिनी तुम्हाला
मस्त, एकदम छान.
हा केक खायचंय का नाही?
खायचं आहे चॉकलेट केक स्पेशल.
चॉकलेट आहे का
हा
तुम्हाला? कैसा लगा?
बहुत अच्छा
आप आने नहीं वाले थे, आपका फिक्स नहीं था.
है. हाँ हाँ हाँ, फिक्स नहीं था, आज आने वाले नहीं थे, ये भी भाभी के चलते आ गए.
हाँ हाँ. <laughs> हा केक बघू शकता, पप्पा काकांचा बर्थडे आणि मल्हारी आणि प्रिया यांची अॅनिव्हर्सरी.
दोघींचा
हे पजू आणि ही लावण्य, ही तनिष्का आमची माझी भाची. हे माने पतू, याला तर तुम्ही ओळखत असेल, खूप मस्ती करणारा आहे ना रे. आमचे सर स्वरूप सर थोडेसे काही कारणानुसार ते त्यांची तब्येत ठीक नाही आहे,
तरी पण आम्हाला साथ सोडली नाही.
साथ सोडली नाही सरांनी आमची. बरं नसताना पण आमच्यासाठी एवढे लांब आले मित्रांनो. आणि हे आमचे काका, आज काकांचा वाढदिवस आहे, याबद्दल स्वरूप सर दोन शब्द बोलतील.
आज आमच्या लाडक्या काकांचा वाढदिवस आहे. आज असं वाटत होतं योगायोग नाही आहे, पण सुदैवाने आज संध्याकाळी जरा तब्येत बरी वाटायला लागली म्हणून आम्ही आलो. काकांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. असंच प्रेम असू द्या कायमस्वरूपी. मॅडम तुम्हाला काय दोन गोष्ट?
आज आम्हाला तुम्ही एवढ्या लांब बोलवलंय त्याबद्दल तुमचे आधी आभार आहेत.
ओके ओके. आमचे म्हणजे प्रिया रोकडे आहे ना, मल्हारी रोकडे आणि सोनवणे काका.
आज त्यांच्या अॅनिव्हर्सरीची पार्टी होती, जरा लेट झाली आहे पण ठीक आहे, चालेल, मैत्रिणीसाठी काही पण.
ठीक आहे, चालतं थोडंफार कधीतरी आहे ना, काय पण आहे ना, थोडा टाइम इकडं तिकडं. काकांना काय दोन शब्द?
काय नाही, तुम्ही लोक सर्वजण सगळ्या कार्यक्रमात सहभागी होताय, यात खूप आनंद मिळतो मला तरी.
तर असंच सगळ्यांचं प्रेम असू द्या एकमेकांवर. मामा पण दोन गोष्ट. मामा तुम्हाला कसं वाटते?
एकदम मस्त,
मस्त. मामा कंटिन्यू आपल्यासोबत असतात, कधी नाही म्हणत नाही कुठल्या गोष्टीला, आहे ना. हा उमेश सर तुमचं काय?
एकदम छान, मस्त. Hello hello hello.
खेळतोय तो आहे ना. सर आता काय नेक्स्ट प्लॅन काय पुढचं काय?
नेक्स्ट प्लॅन म्हणजे आमची बहीण निकिता ठाकूर हिला इथलं जेवण आवडलेलं नाहीये.
हा नाही
थोडक्यात सांगायचा प्रयत्न असा आहे, तिला नॉनव्हेज खायचं होतं.
लेट झाल्यामुळे पण आमच्या स्वरूप सरांसाठी आम्ही
पुढच्या वीकमध्ये आमचे SBIचे मॅनेजर आणि सारस्वत बँकेचे मॅनेजर ते आम्हाला जेवण देणार आहे.
<laughs>
सारस्वत बँकेचे मॅनेजर आम्हाला नॉनव्हेज जेवण देणार आहे.
इन्क्रीमेंट झालेला आहे. <laughs>
इन्क्रीमेंट झालेला आहे.
टाइम आहे, इन्क्रीमेंटचा टाइम आहे, सुट्ट्या घेणार नाही.
इन्क्रीमेंटचा टाइम आहे, सुट्ट्या घेता येणार नाही काय रे मित्रांनो.
नाही, आम्हाला नाही माहिती बाबा, आम्हाला असं काय सांगत नाही. OTP तर आम्ही कसं पोती उचलायला, झाडं तोडायला होतो आम्ही. ऐक ना मला बघूया काय बोललो काय म्हणलो काय सीन आहे, कधी केला फ्लॅट बुक?
आपण फक्त काय कष्टकरी काम करा भाऊ.
अहो तुला माहिती असतं ना बोललो फ्लॅट बुक केला, सांग भाऊ जरा आम्हाला.
MIDC.
MIDC.
चारा एकमेकांना चारा.
ऋषी.
या आधी मध्ये मला कोण जीव लावत नाही.
नाही, यांचे आहे तुला मग प्रांजळीचा फोटो एकदा.
आता आमचं जेवण सगळं करून झालंय. आता आपण चाललो इकडनं काजवे बघायला. आमची एक दुःख असं होतंय की आमची एक जीवाभावाची फॅमिली, स्वरूप कुलकर्णी फॅमिली आणि उमेशराव फॅमिली, हे आम्हाला सोडून चाललेत. त्यांना काजवे बघायचे नाहीत कदाचित, असं काहीतरी असेल. पण ही फॅमिली चालली, थोडंसं वाईट वाटतंय. पण let see, पुढच्या वर्षी तुम्ही नक्की या.
रडू नका. रुमाल द्या माने साहेब, रुमाल घ्या, रुमाल घ्या सर, रुमाल घ्या.
रुमाल द्या, मला रडू नका, काय होत नाही. उमेशराव
उमेशराव रडू नका, शाहिद कपूर.
तुम्ही सुद्धा रडू नका, निवांत जावा, हळू जावा त्याला आणि काळजी घ्या. हा
आणि पुढचा डायलॉग
आणि आणि झोपा.
आणि झोपा. तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता 1:15 वाजलेला आहे. आम्ही चाललोय राजमाची या ठिकाणी. हा घाट आहे लोणावळ्यावरनं पुढे आला खंडाळा. आणि हे बघू शकता डेलाचं, डेला ॲडव्हेंचर. हे आमची गाडी, एक गाडी मागं राहिली त्यामुळे थांबलो मित्रांनो आम्ही. आणि 1 2 3 गाड्या आहेत, बाकीच्या गाड्या आमच्या घरी गेल्यात. तर आता 5-10 मिनिटात आम्ही निघालो इथून, 5 मिनिटात. आणि पुढं काजव बघायसाठी जाणार आहे आम्ही. तर बघूया कसं काय काजवे दिसतात ते, काय नाही दिसत ते.
आता आपण इथून आपला स्वर्गीय प्रवास आपण इकडे त्याची सुरुवात करतोय. पुढे गेल्यावरती तुरळक तुरळक काही तुम्हाला काजवे दिसतील, पण जसं तुम्ही जर पुढे असाल तसं भरपूर असं प्रचंड प्रमाणामध्ये तुम्हाला काजवे दिसतील.
काजवच काजवा.
काजवेच काजवे, जिकडं बघावं तिकडं काजवे.
घरी न्यायचे का मग?
घरी पण घेऊन जायचे माझ्या लेकीसाठी.
हे भाऊ गाडी हळू चालवा तू.
कोण मला कुठं गाडी ती?
Feels like I've had too much of drama, but I'm not ready to give in.
मित्रांनो 2:30 वाजलेत. तर आता आम्ही आलो इथं जुगनी बघायला, पण जुगनी का ऑलमोस्ट दिसले नाही आहेत, एकदम कमी प्रमाणात आहे.
पाणी.
कधी बोल पिल्यावरती.
आहे का सर जुगनू?
जुगू दे, मम्माला बोलले.
जुगनू आहे का? थांबा, काय बोलू नका.
डोंगर हाणते की आता 500 मीटर सांगितलं आपल्याला. खाली पडले पाहिजे जरा. का बोलू मी? आपण फ्लॅश चालू कर.